मित्रांनो, समाज कल्याण विभागातर्फे चर्मकार बांधवांना रोजगारासाठी देण्यात आलेल्या गटई स्टॉल सारखे हुबेहूब लोखंडी स्टॉल उभारून त्यातून भाजीपाला, हॉटेल, कॅन्टीन, टू व्हीलर वाहन दुरुस्ती गॅरेज, पास विक्री, पानठेले हा व्यवसाय करणाऱ्यांविरुद्ध महानगरपालिकेचा अतिक्रमण निर्मूलन विभाग व समाज कल्याण विभागातर्फे संयुक्त कार्यवाही करण्यात आली. मित्रांनो, अमरावती शहरात रस्त्याच्या कडेला ठिकठिकाणी थाटण्यात आलेले हे अतिक्रमण यावेळी हद्दपार करण्यात आले. महानगरपालिकेच्या झोन क्रमांक एक अंतर्गत पंचवटी चौक ते गाडगेनगर, गाडगेनगर ते शेगाव नाका, शेगाव नाका ते कठोरा नाकापर्यंत या मुख्य रस्त्यावरील सार्वजनिक फुटपाथ नालीवरील लोखंडी स्टॉलवर सामाजिक न्याय विभाग असे नमूद असलेले गटई स्टॉल, लोखंडी खोके शासनाचे अटी शर्तीचे पालन न करता भाजीपाला, हॉटेल, कॅन्टीन, टू व्हीलर वाहन दुरुस्ती गॅरेज, मांस विक्री, पानठेले व काही ठिकाणी हुबेहूब डुप्लिकेट खोके लावून मोठ्या प्रमाणात अतिक्रमण करण्यात आले होते. त्यामुळे रहदारीस अडचण निर्माण होत होती. सदरहू अतिक्रमण काढण्याची कार्यवाही करण्यात यावी असे निर्देश आयुक्त व उपायुक्तांनी दिले होते. त्यानुसार शुक्रवारी सकाळी अकरा ते दुपारी साडेचार या वेळेत जेसीबी मशीनद्वारे संबंधित अतिक्रमण काढण्याची कार्यवाही करण्यात आली आहे. मित्रांनो, या मोहिमेदरम्यान तीस ते पस्तीस गटई स्टॉल जप्त करण्यात आले असून सदर कार्यवाहीमध्ये समाज कल्याण विभागाचे प्रतिनिधी निरीक्षक ऋषिकेश तायडे, अतिक्रमण निर्मूलन पथक प्रमुख योगेश कोल्हे, निरीक्षक अन्सार अहमद, शुभम पांडे, सहाय्यक संचालक नगर रचना विभागाचे जागा निरीक्षक भांडे, पोलीस कर्मचारी व अतिक्रमण विभागाचे कर्मचारी उपस्थित होते. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.